इथे मी तुला श्री स्वामी समर्थांची एक सुंदर आणि प्रेरणादायी संपूर्ण कथा, स्वामी समर्थ आणि व्यापाऱ्याचा अभिमान. अक्कलकोट नगरीत एक अत्यंत श्रीमंत व्यापारी राहायचा. सोन्याचं, चांदीचं, रेशमी वस्त्रांचं मोठं दुकान होतं त्याचं. पैसा, नाव, प्रतिष्ठा सगळं होतं, पण मनात थोडा अहंकार होता. तो म्हणायचा, हे सगळं माझ्या कष्टाने मिळवलं आहे, देवाने काही दिलं नाही. एक दिवस त्याच्या गावात चर्चा झाली, अक्कलकोटला स्वामी समर्थ आले आहे, त्यांच्या दर्शनाने लोकांचे जीवन बदलतं. तो व्यापारी थोडा हसला आणि म्हणाला, अरे, हे सगळं साधू लोक लोकांना फसवतात. माझं नशीब मी स्वतः लिहिलं आहे. गावातील काही भक्त म्हणाले, तरी एकदा जा, दर्शन घेऊन बघ. तो म्हणाला, ब्र, जाऊन बघतो, काय फरक पडतो ते. स्वामी समर्थांचा दरबार. व्यापारी अक्कलकोटला गेला. स्वामी त्या वेळी पिंपळाखाली बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं, डोळ्यात करुणा होती. स्वामींच्या जवळ जाऊन व्यापारी नमस्कार करतो, पण मनात विचार, हेही एक सामान्य माणूसच आहे. स्वामी अचानक म्हणाले, अरे, तू मोठा व्यापारी आहेस ना? तुझं सोनं, चांदी, दुकान सगळं तुझ्याच कष्टाचं. देवाचा काही सहभाग नाही. व्यापारी थक्क झाला. त्याने हे शब्द मनातच विचारले होते. स्वामी पुढे म्हणाले, तू म्हणतोस तू स्वतः सगळं केलं, मग उद्या जर श्वास घ्यायला नाक बंद झालं तरही स्वतः श्वास घेऊ शकशील का? व्यापाऱ्याच्या अंगावर शहारे आले. स्वामींचा आवाज गंभीर झाला. अहंकार ठेवू नको. देवाशिवाय एक श्वासही घेतला जात नाही. परीक्षा आणि चमत्कार. स्वामींनी हात वर केला आणि म्हटले, जा, तुझं दुकान बघ. व्यापारी परत गेला तर त्याचं सोन्याचं दुकान जळून राख झालं होतं. तो हादरला, रडतरडत पुन्हा स्वामींकडे धाव घेतो. स्वामी, माझं सगळं संपलं. स्वामी शांतपणे म्हणाले, अरे, हे जे होतं ते तुझं नव्हंच. जे राहिलं तेच तुझं आहे, श्रद्धा. व्यापारी नम्र झाला. डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, स्वामी, मी चुकलो. माझ्या जीवनाचं सर्व श्रेय तुमचं आणि परमेश्वराचं आहे. स्वामी हसले आणि म्हणाले, आता जा, उद्या तुझं दुकान पुन्हा उभं राहील. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी धावत आले. अरे, काल जळालेलं दुकान आज पुन्हा जसंच्या तसं उभं झालंय. व्यापाऱ्याला ते पाहून विश्वास बसला नाही. तो गुडघे टेकून स्वामींच्या चरणी पडला. स्वामी समर्थ.
आता मला कळलं, अहंकार माणसाला अंध करतो, पण तुमचा आशीर्वाद डोळे उघडतो. कथेचा संदेश: अभिमान कधी ठेवू नये. आपलं सगळं यश, संपत्ती, सुख हे ईश्वर आणि गुरुच्या कृपेनेच मिळतं. जेव्हा माणूस नम्र होतो, तेव्हा स्वामी स्वतः त्याच्या जीवनात चमत्कार घडवतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.